दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने मोठा विजय मिळवल्याने संपूर्ण देशभरात जल्लोषाचे वातावरण आहे. तब्बल 27 वर्षानंतर मिळालेल्या या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने भुसावळ येथे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी अनिल नगरातील भाजप कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांसोबत आनंदोत्सव साजरा केला. पहा वृत्तांत.
ओके. पाव बी द्यायचा रे बापा हो.
या.
का का
अरे एकाच माणसाला
बस बस, त्या फटाफट द्या. चाललं तुमचं नाटक.
या राहुल भाऊ या.
घ्या, घ्या.
या तुम्ही बी घ्या, फक्त खाऊ नका.
ओके, चला. बाजूला ज्यांनी खावायचं बाजूला जा. नवीन नवीन घ्या.
या.
हा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
मोदी साहब तुम आगे बढ़ो, मोदी साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो, मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. और देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. और महाराष्ट्र का नेता कैसा हो, फडणवीस साहब जैसा हो. और महाराष्ट्र का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. जळगाव जिले का नेता कैसा हो,
या भारतीय जनता पार्टीचा घवघवीत यश निर्माण झालेलं आहे.
संपूर्ण देशभरामध्ये मोदीजींची गॅरंटी चालते हे पुन्हा सिद्ध झालं आहे. दिल्लीकरांनी मोदीजींच्या गॅरंटीवर पुनश्च भाजपाला तिथं सत्ता दिलेली आहे. आणि ज्या आपचा की जे खूप मोठा तेव्हा विरोध होते की आम्ही एकदम स्वच्छ आहे, परंतु त्यांच्या भ्रष्टाचाराने त्यांची बरबटलेली कामे बघून जनतेने त्यांना सपासप केलेलं आहे आणि आपचा तिथं धुवा उडून भारतीय जनता पक्षाने घवघवीत यश मिळवलेलं आहे. संपूर्ण देशभरामध्ये आता एक एक राज्य करा, संपूर्ण देशभरात संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही आणि भाजपाचा हा रथ असा दौराने दौडत राहील.
भाऊ, काय सांगणार आपला आज दिल्लीमध्ये मतदान होतं, मतमोजणी होती, त्यामध्ये भाजपला फुल बहुमत मिळालेलं आहे, काय बोलणार या विषयावर आपण?
दिल्लीकर Kejriwalांच्या सत्तेला कंटाळले होते, त्यांच्या खोट्या आश्वासनाला कंटाळले होते. 2 टर्म झाले Kejriwalांनी जी दिल्लीकरांना आश्वासनं दिली होती त्याच्यात कुठलेही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. म्हणून दिल्लीकरांनी मोदीजींवर विश्वास दाखवत अमित शहा यांच्या म्हणण्याला प्रतिसाद देत यावेळेस भाजपची सत्ता दिलेली आहे आणि भाजपच्या सत्तेच्या काळामध्ये निश्चितपणे दिल्लीचा चांगला प्रोग्रेस होईल. मी स्वतः दिल्लीमध्ये होतो काही दिवस, त्यावेळेस आम्ही आढावा घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की दिल्लीत यावेळेस निश्चितपणे भाजपची सत्ता येणार हे आम्हाला तेव्हाच लक्षात आलं होतं. आपल्या इथेही आदरणीय अमित शहा आले होते, त्यांनी तेव्हा सांगून गेले होते, शिर्डीला जेव्हा आले होते तेव्हा, की भाजपची सत्ता ही दिल्लीमध्ये येणार म्हणजे येणारच. आणि त्यांचा कॉन्फिडन्स बघून, तिथल्या लोकांचा प्रतिसाद बघून आम्हाला याची गॅरंटी होती की दिल्लीत भाजपची सत्ता येईल. आम्हाला आनंद आहे की दिल्ली जी महत्त्वाचं स्थान आहे भारताचं, तिथे भाजपची सत्ता आली.
यामध्ये काँग्रेसचा पूर्ण सफाया साफ झालेला आहे असं दिसून आलेलं आहे.
काँग्रेसचा सगळीकडे सफाया झालेला आहे. काँग्रेस आता कुठेच उरलेली नाही आहे. त्याच्यामुळे काँग्रेसने आता त्यांचं काय बघायचं ते काँग्रेसने बघावं, पण काँग्रेसवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे आता.